हे ऑर्गॅनिक टमाटर झालेले आहेत आणि कोणत्याही खताचा वापर न करता छान हे टमाटर आहेत. आणि हे कोथिंबीर आहे, मेथी आहे आणि त्याला पण हे शेंगा लागलेल्या आहेत आणखी छान. परत वाटाण्याच्या शेंगा हे पहा किती छान झालेले आहे त्याच्यामध्ये. हे बघू शकता, हे किती सुंदर हे भुईमुगाच्या शेंगा निघाले. कोणत्याही खत न करता ऑर्गॅनिक याच्यामध्ये हे शेंगा झालेल्या आहेत. हे बघा किती छान छान हे असे भुईमुगाच्या शेंगा निघालेल्या आहेत आणि कोणत्याही खताच्या, आणि हे छान छान अशा निघलेले आहेत याच्यामध्ये. तर याच्यामध्ये हे बघा कांदा पण छान झालेला आहे. झालं बगीचा तयार केलेला आहे आणि याच्यामध्ये बघू शकता हे मिरचीचे पण झाड आहेत आणि याच्यामध्ये आता बघू आता काय छान भरलेले आहेत. छान भरलेले आहेत, बघू शकता. ऑर्गॅनिक खत न वापरता ऑर्गॅनिक.